सो हे गाईज, मैं हूँ रीटा रिपोर्टर कल तक चॅनल से.
हम्म. विचारपर्यंत शायनी तुझी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या अजून एका कोकणची माती या सिरीजमध्ये. आणि आज हे आम्ही पहिलं तुम्ही भागात बघितलं असेल, बहिणीचा आम्ही फोटोज आणि Reel वगैरे बनवले.
माझं शूटिंग झालेलं आहे आणि आता माझ्या मम्मी पप्पांना शूटिंग हवी आहे, सो ते आता व्हिडिओ काढायला पूर्ण झालेले आहे.
आता माझ्या मम्मी पप्पांना हवी झाली की ते रील्स will, अरे यार ही पण मागे बघा कशी पण.
हे गप.
नाही नाही बोल बोल. तर त्यांना पण आता हवी झाली आहे Reel, त्यांची आता आपण Reel ते शूट करत आहे.
कशासाठी
देवळात चाललो आहे आम्ही नटून वगैरे. पहिल्यांदा मी असा नटलेला दिसत असेल पूर्ण व्हिडिओमध्ये. हे घ्या, हे बघा. <laughs> तर बघू आता पुढच्या लोकेशनवर. ह्याच्यासाठी सकाळी यायला पाहिजे होतं, आता ऊन डोक्यावर आलं.
नाही तर
मग उद्या पाच वाजता उठूया परत.
ही परत साडी घालणार एवढी.
हा, उद्या ड्रेस.
ड्रेस ड्रेस उद्या ड्रेस. साड्या बदलल्या. ड्रेसवर मस्त येणार त्या हिरव्या.
ते एक गाणं आहे ना परत, ले तो आए ओ हमे सपनों के गाणं.
हम्म.
आंबा काजू
काय नाही.
काय नाही, आंबा काजू नाही, आंबो नाही, काय नाही.
का- काय नाही काय नाही. आणि आम्ही लवकर इलो ना जरा.
काय आंबोच काय
हम्म.
उशिरा सगळ्यांना आंबो त्या गौद्याकडं तिथे धरलं, गौद्याकडे गौद्या
हम्म. कुठलो? हा गौदळ.
माझ्या तिथे करायला पाहिजे व्हिडिओ.
काजी आपले चार बाजात गावले तो.
हा आपलं जावना जाणार काजी जाऊ आमच्या संध्याची फिरवली हात
हा. होय होय. बरोबर.
वर काजी करू हात
हा. तुम्ही काय चालला?
बा दुकानावर
मुंबईत असता काय?
हो.
जे नातू ऐकतो.
नाही नाही, वर सुटत सगळी वर सुटत.
हो.
होय, पैसा पण नाही, म्हातारे मी येत ना दोघांच असं.
दोघाच हात म्हातारा म्हातारी तसाच असतं बाबानू.
हो, <laughs> आता इथे सगळी जास्त सगळी कालपासून.
हा. हा नाही अशी येतली कधीतरी आणि टाकून म्हातारा म्हातारीक जातली.
हो, बारा गावाने एकदा येते. नाही, बारा गावाने येते एकदा
हा.
येऊन.
आता रस्ते केला बरं केलं.
हा बर, जवळ असतं.
आणि ह्याचा टोप पडला ना, बरं झालं.
हा.
हे देऊळ काय?
हा.
आलेलास ना तू?
तेच ना.
आलाय तो.
ह्याची Reel टाकली असती, व्हिडिओ टाकलेलीच तू, ते स्मशानभूमी वगैरे घेतलेलंच ना.
होय.
हो.
आणि काहीतरी शब्द चुकलाय त्याच्यात. इंग्लिश बोलला का हिंदीमध्ये?
मराठीत घेतलं तर सगळे बघते, हिंदी नाही इंग्लिश टाकलं तर कोण नाही बघत.
इंग्लिश बाहेर जास्त
वाचून घ्या.
तर ते एवढे नाही बघत, ह्याचं नाही कोण बघत.
बघतोय.
हिंदी मराठी.
थोडीशी पाठी होती.
चला या.
हा चला.
जेवण जातं ना, जाऊ तुम्ही.
हो हो तिथून ना, तिथून
इथेच घालू लोटांगण करते.
हा
आहेत ना.
दुकानापासून जाऊ नसेल
असंच काय
असं असं.
हा, बरं आलं, आमचं काम झालं.
काका या.
चालू नाही इथे, फॅन नाही.
कसली?
हा इथे मडवांच्या घरात.
काय हो? ओळखलंच ना?
ना आता.
तुम्ही होतास ना ते ओटी करूची हा.
होय होय. ओटी भरूची हा ते ते गावकर आताच दुखतो गेलो हे.
हा. मग आता कोण येतला ना दुसरा?
हो, आता येणार नाही, गेलो.
मग
मग आता सांगला करून ठेवा, घेऊन जा विचार फोन करून सांगतोय.
करा फोन, येतात तर बघा, जवळ असतील तर, जवळ असतील तर बघा येतात काय.
फोन करा, फोन करा. आताच गेलो.
जवळ असतील तर येतात.
आत्ताच गेले, बघितलं, बोललो ना Reel वगैरे काढत बसू इथे पण लेट,
हम्म, म्हणून वेळ झाला.
नाही तर भेटले असते.
हम्म.
कालपासून तसंच होत आहे, वेगळ्या कामामुळे बस सुटतायत. आज ते भटजी गेले गावकर.
हो, जवळ असलं की.
हो ना, आज नुकतंच घरात गेलो.
हम्म.
कारण का हय ते तेच ह्या आता ओटी
हो, त्यांची आहे तशी वर्कर त्यांची आहे ना.
हां.
नाना असतील तर नानांचा फोन बघा.
हा, त्याचं काम करा.
नंबर द्या, मी लावतो.
तुम्हाला. हा, त्यांना रेंज आहे, त्यांना नाही.
हा. कुठे आहे?
होय.
होय.
ती पेढे आणली ना पेढे.
हा?
आईया पेढे राहिले वाटते. हो, पेढे राहिले.
त्या कोण जाईल धावत?
काय ते
पेढे राहिले घेतले ते.
पेढ्या घरी राहिले.
डायरेक्ट बघ, तुम्हालाच जावं लागेल.
आणले होते.
आणले आहेत ना, जाशाल पटकन.
आणले आहे, येतो जाऊन मी पटकन.
थांब, थांबशाल जरा वेळ.
हो हो.
जा. कशात आहे माहिती आहे? कशात काढून ठेवले ते पण माझ्या लक्षात नाही. त्या काळ्या पिशवीत बघा, नाही तर त्या सफेद पिशवीत बघा. काळ्या पिशवीत बघा, काळ्याच इथे.
बसा बसा.
हम्म.
पेढेच.
इथे उभी आहे. ही इथे उभी आहे.
मला फुल अजून एक असणार, अजून एक असणार.
हा,
दोन आहेत.
ते काय फुलं आहेत ना?
फुलं आहेत ना, तू घालते घाल बाय. तू घाल.
तू घाल.
नाही.
ये.
वा देवा महाराजा पासून शंकर भगवती महाराजा
होय महाराज,
तुझे भाव बहिणीच्या नात्याने दोन माझी
होय महाराज,
होय देव.
पोरगी रात्रभरी भक्ती असो रात्रभरी नारळ ठेवला होता ते
होय देवा,
होय देवा.
ओटी भरलेली आहे, ते मान्य करून घे.
होय देवा.
काय ते केलं असेल.
रात्रीचा पण घातला काय?
हो, झालं.
हो हो, परत व्हायचं घालतो. हो.
प्रसादी घ्या, प्रसादी बोललो.
हम्म. हम्म.
खोबरं. हे बघा, कोकणामध्ये तुम्हाला अशी जाळलेली जमीन खूप दिसतील. ते ॲक्च्युली जे <clears throat> जमीन आहे जी तापवतात ते लोक अशी जाळून. तर आमचं मंदिरात ओटीवरून झालेली आहे, पाया पडून झालेलं आहे. आता आम्ही पुढे चाललो आहे परत. बहुतेक परत आम्ही शूट करू Reel वगैरे, नाहीतर दुकानात आम्ही चाललो आहे, थोडा काहीतरी नाश्ता वगैरे करू. पण रस्ता बघा,
हम्म, तुला वेळ आहे का विचार?
अरे I think right, काल आपण येत होतो हे बघ.
हा.
मग
म्हणजे काय आलं?
काल आम्ही इथेच ना येत होतो, मग असं चढाव दिसला, हिला बोललो नाही ग बरोबर आहे, चुकलो वाटतं.
काल तुम्ही अच्छा तिघं आलेला ते
हा.
हम्म.
इथपर्यंत आलो आणि परत गेलो रिटर्न
हे
हम्म.
इथपर्यंत.
असं कसं चुकले?
चेतना.
अरे जरा कन्फ्युज झालं, बोला अरे हा असं चढाव दिसत नाही. आता कळालं की चढाव आहे.
हा, कसालाच गेल्यावर आठवण झाली दोन चायचे.
ह्याच्यात टाक, कवरात टाकते.
मध्ये नको
मसाला द्या,
नाही, मिरची दुसरा
मिरची नको.
मसाला नाही.
बॉटल काढू.
इकडूनच जाऊया सातपाला.
दोन खाणार एक बांधायला खाणार.
नाही. हम्म.
फुला घेऊन जाता. हो, फुला दे.
हम्म? इकडून जवळ आहे ना. ठीक आहे, बांगडे. नको घालू, डोकं दुखतं, नको घालू.
आता कुठे जायचं नाही.